नमस्कार मंडळी, सध्या पावसाळ्याचा सीझन चालू आहे आणि आता पावसाळा आपण 2 मिनिटं बाजूला ठेवूयात, कारण एक oppoचा असा मोबाईल आलेला आहे, तो तुम्ही असं वरून टाका, त्याला काहीच होत नाही. ते पाण्यात भिजू द्या, बघा, वाहत चाललाय मोबाईल, तरी त्याला काहीच होणार नाही. हे बघा, पाण्यात पार त्याला धुवून घ्या, काही करा, एवढ्याशा पाण्याचं सोडा. चला, तुम्हाला त्याला मी डबक्यात टाकून दाखवतो. हे बघा, असा वरून बिनधास्त पडू द्या, याला काहीही होत नाही. असा हा oppoचा नवीन मोबाईल आलेला आहे. याचं सध्याला बुकिंग चालू आहे गोविंद कम्युनिकेशनमध्ये. एवढंच नाही, तो माहिती आहे का, ह्यो समजा असा पडलाय आणि त्याच्यावरून गाडी गेली तरीही त्या मोबाईलला काहीच होत नाही. तुम्हाला गाडीचा पण मी डेमो दाखवतो. तुम्ही हे बघा, असं वरून बिनधास्त टाकून द्या, त्याला काहीच होणार नाही. हे बघा, पाण्यात पडू द्या, म्हणजे पावसाळ्यात तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. हे सोडा, चला इकडे या. हे बघा, वरून पाणी पडतंय. हे बघा, काहीच होत नाही या मोबाईल. पाहिलं? हे बघा, आणि असं सोडून दिलं तरी त्याला काहीच नाही. असा हा गोविंद कम्युनिकेशनमध्ये नवीन आलेला मोबाईल आहे, त्याच्यामुळं तुम्ही काही टेन्शन घ्यायचं नाही. मस्तपैकी हे बघा, कंडिशन त्याची वेल अँड गुड. चालू, पाण्यात बी चालू. या पाण्यात चालून दाखवू आपण. बघा, हे बघा, हे बघा, सगळं ऑपरेट होतंय, कॉल बिल सगळं. पावसा पाण्याचं काहीच तुम्हाला टेन्शन नाही. शेतकरी वर्गाला पण एकदम छान आणि सगळीकडे हा मोबाईल एकदम छान. पावसा पाण्याचे दिवस आहेत, लवकरात लवकर हा मोबाईल तुम्ही बुक करा. गोविंद कम्युनिकेशनमध्ये याचं बुकिंग चालू आहे.